शेतकरी मित्रांनो, आज चिंता मिटली आहे, कारण की या तीन तारखेला परत मान्सून येणार आहे. शेतकरी खूप खुश झाले आहेत. पेरणी केली असेल तर पावसाच्या तारखा बघा. शेतकऱ्यांसाठी परत एकदा आनंदाची बातमी समोर आली आहे. गेल्या तीन ते चार दिवसापासून मान्सून थांबला होता, पण आता पावसाचा खंड पडला अशा बातम्या येत होत्या. परंतु आज एकदा परत शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आता समोर आली आहे. हवामान खात्याचे मान्सून दुसरं पूर्व अनुमान जाहीर केलं आहे. त्यामुळे स्पष्टपणे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या तारखेला मान्सून पाऊस दाखल होणार आहे, कोणत्या तारखेला खरा मान्सून तुमच्या जिल्ह्यामध्ये येणार आहे, याची सर्व माहिती मान्सूनच्या दुसऱ्या वेळात पत्रकात जे आहे त्यामध्ये देण्यात आले आहे. त्यामुळे तुम्ही शेतामध्ये जर पेरणी केली असेल तर नक्की हे वेळापत्रक जाणून घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये बाजरी असेल, मटकी असेल, तूर असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, हळद असेल, मूग असेल, यापैकी कोणतीही पिकाची एक पेरणी करत असाल किंवा तुम्ही आता पेरणी केलेली सुद्धा असेल आणि सगळीकडे बातम्या बस आल्या असेल की मान्सून पावसाला खंड पडला आहे, जूनमध्ये पाऊस लवकर येणार नाही, अशा बातम्या पसरवू लागल्या आहेत. त्याबद्दल भारतीय हवामान खात्याचे मान्सून पावसाचा या योजनेचा जून महिन्यात वेळापत्रक जाहीर केला करण्यात आले आहे, ज्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या मनातील शंका दूर होणार आहे. यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जून महिन्यामध्ये पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मान्सून पाऊस कमी पडणार आहे, मान्सून पाऊस नेमका कोणत्या तारखेला सक्रिय होईल व एकदा का मान्सून पाऊस सुरू झाला तर त्यानंतर विश्रांती कधी येईल आणि विश्रांती घेतल्यानंतर परत कधी सुरू होईल, याबद्दलची सर्व माहिती हवामान विभागाची आज जाहीर केली आहे. तीच माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पेरणी केली असेल किंवा पेरणीचा जर विचार करत असाल तर हा अंदाजे वेळापत्रक तुम्ही पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण इथून पुढे पावसाचे दिवस काही जिल्ह्यामध्ये खराब जा असणार आहेत तर काही जिल्ह्यामध्ये दिलासा देणार असणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची परिस्थिती चांगली राहणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची परिस्थिती बिकट राहणार आहे याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. तसेच भारतीय हवामान खात्याची या तीन तारखा दिल्या आहेत आणि या ती इतका पाऊस मुसळधार पाऊस पडणार आहे की ज्यामध्ये नदे नाले व तुडुंब भरणार आहेत. काय आले आहे आपण पाहूयात. आपल्या राज्यात छत्तीस जिल्हे आहेत. छत्तीस जिल्ह्यापैकी दहा जिल्ह्यांना मुसळधार पाऊस पडणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तर उरलेले जे आठ जिल्हे आहेत तर मान्सून पाऊस एकदमही स्वरूपाचा असणार आहे, त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतो. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस पडणार आहे याची सविस्तर वेळापत्रक आता हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आले आहे.
याचं वेळापत्रक तुम्हाला या ठिकाणी सांगण्यास सुरुवात करत आहे, त्यामुळे लक्ष द्यावे शेतकरी मित्रांनो. अवकाळी पाऊस आता भरपूर झाला आहे, यामध्ये शेती पिकांचे नुकसान देखील झालं आहे. मुख्यमंत्री नुकसानग्रस्त भागांचा पंचनामा करण्याचा आदेश देखील दिले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना एक दिलासा मिळणार आहे. परंतु कोणत्या शेतकऱ्यांना काळजी लागली आहे की पाऊस नेमका कोणत्या तारखेला येणार. आता जर पाऊस पूर्णपणे उघडलेला आहे, त्यामुळे जो महिन्यामध्ये असा जर ऊन पडत राहिले तर जे पेरण्याला उगवता येत आहे तर ते सुद्धा पूर्णपणे वाया जाणार आहे, याची शेतकऱ्यांना मनामध्ये एक भीती बसलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी पावसाच्या आतुरतेने वाट बघत आहेत. मग नेमकं कोणत्या तारखेला आता मान्सून पाऊस पुन्हा सक्रिय होणार आहे? आज भारतीय हवामान खात्याने जे वेळापत्रक दिलं आहे नेमकं या त्यामध्ये काय काय सांगितलं आहे तर बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये सांगितले की कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये मान्सून पाऊस जूनमध्ये सगळ्यात चांगला पडणार आहे व कोणत्या आठ जिल्ह्यामध्ये मान्सून पाऊस जून महिन्यामध्ये कमी स्वरूपाचा असणार आहे. आणि यामध्ये तीन तारखा दिलेल्या आहेत, ज्यामध्ये याच्यामध्ये सांगितले आहे की या तीन तारखांना इतका मुसळधार पाऊस पडणार आहे की की गेल्या दहा वर्षामध्ये कधीच इतका पाऊस पडला नाही, इतका मुसळधार पाऊस पडणार आहे की. मग ती त्या तीन तारखा कोणत्या आहेत तर बघा या ठिकाणी आपण पहिल्यांदा पाहूया की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर पाहूया की कोणकोणत्या दहा जिल्ह्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आणि शेवटला तुम्हाला तीन तारखा सांगणार आहे. त्या ता तीन तारखा इतका मुसळधार पाऊस पडणार आहे की ज्याचा तुम्ही कधीच विचार केला नसेल. मग त्या तीन तारखा कोणत्या आहेत? आता शेतकरी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तारखा सांगत आहे, त्यामुळे सर्वांनी कान देऊन ऐका, दोन मिनिटं लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. सर्व तारखा जिल्हा या ठिकाणी लक्ष देऊन बघायचा आहे. तुमचा जिल्हा यामध्ये आहे का बघा, तुमच्या मध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस जूनमध्ये असणार आहे का चांगला पाऊस जूनमध्ये पडणार आहे? सविस्तर अपडेट नेमकं काय झाले, तसेच कोणकोणत्या तीन तारखा जोरदार आणि मुसळधार पाऊस पडणार आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये यामध्ये आहे का? मान्सूनचा दुसरा पूर्वानुमान म्हणजेच दुसरं वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे, ते पाहूया. बघा आता पहिल्यांदा पाहूया की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जून महिन्यामध्ये चांगला पाऊस होईल, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस होईल आणि त्यानंतर पाहूया की कोणत्या तीन तारखेचा सर्व जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस हे होईल. तर बघा चांगला पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे त्याची यादी जी आहे या ठिकाणी सांगते बघा. आता बघा यामध्ये सर्वात पहिल्यांदा जी यादी जिल्हा आहे तो म्हणजे मुंबई आहे. मुंबई शहर आपली उपनगर आहे, अरबी समुद्राच्या साईडलाच असल्यामुळे त्यामुळे सर्वच पहिल्यांदा मान्सून पाऊस दाखल होणार आहे. या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाऊस जून महिन्यामध्ये असल्याचे सांगण्यात येत आहे की परत मान्सून पाऊस नेमकं कोणत्या तारखेला सक्रिय होईल व कोणत्या तारखेला जोरदार पाऊस पडण्यास सुरुवात होईल याची सुद्धा यादी जी आहे तर ती हवामान विभागाकडून आता जाहीर करण्यात आली आहे. बघा तो म्हणजे रायगड जिल्हा आहे. या रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या पावसाची पडण्याची शक्यता आहे, परंतु मान्सून पाऊस नेमकं कधी सक्रिय होईल ते पण बघा. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे म्हणजे रत्नागिरी, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मान्सूनचा जर विचार केला तर लवकरच येण्याची दाट शक्यता आहे. परंतु यामध्ये जर अवकाळी पावसाचा जर विचार केला तर भरपूर प्रमाणात अवकाळी पाऊस झालेला आहे. मग आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झाला असेल की मान्सून पाऊस या जिल्ह्यामध्ये फिक्स कोणत्या तारखेला येणार आहे. दोन हजार तेवीसचा जर विचार केला तर मान्सून पाऊस संपूर्ण देशभरामध्ये धोका दिलेला होता, परंतु दोन हजार चोवीसमध्ये मान्सून पावसाने सर्व शेतकऱ्यांना दिलासा दिला होता. मग आता दोन हजार पंचवीसमध्ये काय होणार आहे, या जूनमध्ये पाऊस कधी येणार आहे, कोणत्या तारखेला येणार आहे, तर बघा याचं सविस्तर अंदाज वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. त्याचं वेळापत्रक आपण या ठिकाणी पाहत आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सर्वांनी कान देऊन ऐकायचं आहे. आता हा पुढचा जो जिल्हा आहे यामध्ये सुद्धा मान्सूनचा पर पावसाचा खरं वेळापत्रक सांगण्यात आलं आहे, ते म्हणजे सातारा, सांगली आणि सोलापूर या तिन्ही जिल्ह्यासाठी. तर बघा या जिल्ह्यामध्ये मान्सूनचा पाऊस लवकर येण्याची शक्यता आहे, परंतु कोणत्या तारखेला येणार आहे हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण तारीख महत्त्वाची आहे. कारण शेतकऱ्यांनी सांगली, सोलापूर आणि सातारा जिल्ह्यामध्ये पेरणी बऱ्यापैकी केलेली आहे, काही अजून पण करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना पावसाची तारीख महत्त्वाची असते. मान्सून पाऊस सक्रिय होण्याची तारीख कोणती आहे ते सुद्धा पुढे तुम्हाला समजणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे ते म्हणजे पुणे, परत असणार आहे बघा जिल्हा नंदुरबार, परत ना जिल्हा बघा ठाणे जिल्हा. या जिल्ह्यामध्ये सुद्धा मान्सून पाऊस लवकर येण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा आता कोणत्या जिल्ह्यामध्ये मान्सून पाऊस कमी स्वरूपात असणार आहे, यामध्ये असणार आहे लातूर जिल्हा, परत ना बुलढाणा जिल्हा आहे, गडचिरोली जिल्हा आहे, यवतमाळ जिल्हा आहे, परत नांदेड जिल्ह्यामध्ये मान्सून पाऊस येणार आहे, परंतु कमी स्वरूपाचा असणार आहे, थोडा मंद गतीने येणार आहे. त्यामुळे शेतकरी पिकांची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आता बघा कोणकोणत्या तारखांना मान्सून पाऊस सक्रिय होईल, तर बघा यामध्ये सांगण्यात आले आहे की सर्वात पहिल्यांदा सहा ते सात जूनमध्ये दरम्यान मान्सून पाऊस सक्रिय होईल. की आता झाली पहिली तारीख, त्यानंतर दुसरी तारीख दिली आहे ती म्हणजे पंधरा ते सोळा जूनच्या दरम्यान मान्सून पाऊस सक्रिय होईल. याच दोन तारखा आहेत, ते म्हणजे मान्सून पाऊस केव्हा येते त्या ठिकाणी पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो मान्सून पाऊस करून मध्ये आलेलाच होता, फक्त पहिलं पाऊल त्याने ठेवलंच होतं, परंतु मान्सूनचा पाऊस पडताच अचानक हवेमध्ये बदल झाला आणि मान्सून पाऊस परत एकदा निघून गेलेला आहे आणि वातावरणामध्ये पूर्णपणे उघडच दिसत आहे. थोडंसं वारं वाहत आहे आणि वातावरणात ऊन दिसत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांच्या मनाच्या मनात भीतीचे वातावरण पसरलं होतं की आता पाऊस पडणार की नाही, आणि कारण आकाशाकडे पाहिलं तर अजिबात ढग काहीच दिसत नाही. परंतु येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये मान्सून पाऊस पुन्हा दाखल होईल. जे पेरलेलं आहे तर त्यांना मुसळधार असा पाऊस पडू शकतो. शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक दिलासा देणारं वातावरण तयार केलेलं आहे असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो दोन हजार पंचवीसचा पाऊस सर्वात जास्त आहे, त्यामुळे शेतीचे उत्पादन भरघोस मिळेल. तर मित्रांनो, प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.